जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी राज्याच्या राजधानीतून. मुंबईत भाजपाला सर्वात मोठा धक्का, पाच हजार गाड्यांचा ताफा मातोश्रीवर. भाजपाच्या या बड्या नेत्याने उद्धव ठाकरे यांच्या हस्ते केलाय पक्षप्रवेश. नागपूरमधील हिवाळी अधिवेशन चालू असताना ठाकरेंनी भाजपाला दिलाय मोठा दणका. नेमकं काय झालेलं आहे हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन राजकीय घडामोडी बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करणार आहोत की नेमकं काय झालेलं आहे, भाजपाच्या कोणत्या नेत्याने पक्षप्रवेश केलेला आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकी अगोदर मुंबईत ठाकरेंनी भाजपाला कसा दणका दिलेला आहे ते आपण बघणार आहोत. मातोश्रीच्या अंगणात काल एक वेगळंच दृश्य होतं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत संपूर्ण बांद्रा, खेरवाडी, कलानगर परिसर भगव्या झेंड्यांनी आणि जयघोषांनी दुमदुमून गेला होता. त्याचं कारण एकच होतं, भाजपाचे नेते, बडे नेते हे पाच हजार गाड्यांच्या ताफ्यासहित हजारो कार्यकर्ते घेऊन मातोश्रीवर पक्षप्रवेशासाठी येणार होते. हा प्रवेश फक्त पक्षांतर नव्हता, तर एक राजकीय लाट होती, जिथे भाजपाच्या संघटनेतून असंख्य तरुणांनी नाराज होऊन पुन्हा बाळासाहेबांच्या विचारांकडे, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाकडे धाव घेतली. मातोश्रीकडे काल सकाळपासूनच गाड्यांच्या रांगा लागल्या होत्या. मुंबईच्या सर्व भागातून नवी मुंबई, ठाणे, पनवेल, दहिसर, कांदिवली, सांताक्रूज, चेंबूर, मानखुर्द या भागातून मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते आले होते. भगवा शर्ट, ठाकरे सेनेचे झेंडे आणि जय महाराष्ट्राचा नारा देत घोषणांनी वातावरण भारावलं होतं. मातोश्रीच्या दरवाजाबाहेर झालेला हा मेळावा पाहून स्थानिक नागरिकसुद्धा थक्क झाले. बऱ्याच काळानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात तरुणांना मातोश्रीवर पाहायला मिळालं. ठाकरेंचं नाव म्हणजे विश्वास असं म्हणत अनेक कार्यकर्ते हे ठाकरेंच्या पक्षात सामील होण्यासाठी काल आले होते. तेथील कार्यकर्त्यांनी सांगितलं की आम्ही भाजपामध्ये गेलो तेव्हा वाटलं होतं की तिथे युवकांना आधार मिळेल, पण तिथे फक्त आदेश आणि दबाव होता. जुन्या भाजपाच्या कार्यकर्त्यांना काहीच किंमत नाही. जे भ्रष्टाचारी आणि दुसऱ्या पक्षातून आयात केलेले यांनाच किंमत आणि यांनाच पदं दिली जात आहेत. त्यामुळे खरा अटल बिहारींचा, लालकृष्ण अडवाणी यांना मानणारा कार्यकर्ता हा दुसरीकडेच कोपऱ्यात होता आणि बाहेरच्या भ्रष्टाचारी लोकांना महत्त्वाची पदं दिली. त्यामुळे एवढ्या वर्षानंतर भाजपा सत्तेत येऊनसुद्धा त्याचा खऱ्या भाजपाच्या कार्यकर्त्याला काय फायदा, असं म्हणत आम्ही आता सत्याच्या बाजूने आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबतच शेवटपर्यंत राहणार असं सांगितलं. शिवसेना ही सामान्य कार्यकर्त्यांना न्याय देणारी संघटना आहे. पक्षापेक्षा संघटना ही लोकप्रिय आहे आणि जे जे मराठी माणसासाठी मुंबईत जेव्हा जेव्हा संकट ओढवतं तेव्हा फक्त आणि फक्त ठाकरे कुटुंबच पुढे येतं.
त्यामुळे आम्ही विचार करून उद्धव ठाकरे यांच्यासोबत आलेलो आहोत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, महानगरपालिकांच्या ज्या काही निवडणूक आहेत त्यात मुंबईत ठाकरे असणं आवश्यक आहे, कारण ठाकरे नसतील तर मराठी माणूस मुंबईत जो काही राहिला आहे तो राहणार नाही. आणि भाजपा हे गुजरात धार्जिणं सरकार आहे. गुजरातसाठी जे जे पाहिजे ते मुंबईतून जे काही त्यांचे निवडून आलेले नगरसेवक किंवा जर महापौर झाले तर ते देतील. त्यामुळे मुंबई वाचवायची, महाराष्ट्र वाचवायचा आणि तसाच ठेवायचा तर आणि तर फक्त उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेच मुंबईत पाहिजे, तरच मुंबईवर नियंत्रण असेल. अन्यथा केंद्र सरकार, राज्य सरकार मुंबई विकून टाकतील आणि मराठी माणसाला देशोधडीला लागतील. त्यामुळे आता येणाऱ्या काळात जर उद्धव ठाकरे यांची सत्ता मुंबईत येईलच, परंतु भाजपाला इथून हद्दपार केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असं सुद्धा त्यांनी सांगितलं. पाच हजार गाड्यांचा ताफा घेऊन आम्ही आलेलो आहोत आणि ही तर सुरुवात आहे. असे अनेक नेते जे भाजपामध्ये नाराज आहेत, जे खरे भाजपांचं, ज्या भाजपा नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी आयुष्य भाजपाला मानलं, अशांना भाजपाच्या आत्ताच्या देवेंद्र फडणवीस आणि नवीन बाहेरच्या आलेल्या नेत्यांनी आम्हाला दूर लोटलं, अशांना आता आम्ही धडा शिकवणार आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात मुंबईत पुन्हा एकदा भगवा फडकवणार असं सांगितलं. आज झालेल्या पक्षप्रवेशात भाजपा युवा मोर्चाचे राज्याचे सदस्य असलेले सुशील सावंत यांनी पक्षप्रवेश सोहळा आयोजित केला होता. आदित्य ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत त्यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी भाजपाचे अनेक मंडल अध्यक्ष असतील, युवा मोर्चाचे जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय आणि मोठे असे सर्वच पदाधिकारी उपस्थित होते. सर्व तरुणांनी एकच सांगितलं की आता हा जो भाजपाला आम्ही धक्का देत आहोत याच्यापेक्षा धक्का पुढील महिन्यात देणार आहोत आणि असे अनेक प्रवेश उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत आम्ही शिवसेना ठाकरे पक्षात करणार आहोत. या प्रवेशामुळे भाजपाच्या युवा नेतृत्वाला मोठा धक्का बसलेला आहे. सूत्रांच्या मते अजून काही विभाग प्रमुख आणि मंडळ अध्यक्ष देखील लवकरच ठाकरे सेनेत येणार आहेत. त्यांनी सांगितलं की हा फक्त पक्षप्रवेश नाही तर हा मराठी माणसाच्या विचारांचा संगम आहे. ज्यांनी पैशासाठी, सत्तेसाठी पक्ष बदलला ते वेगळे, पण आम्ही मराठी माणसाच्या विचारासाठी आलो आहोत आणि ठाकरे कुटुंब हे मुंबईत पाहिजेच. मुंबईत गेल्या काही महिन्यापासून ठाकरे गटाची संघटना झपाट्याने वाढत आहे. विशेषतः तरुण वर्ग आणि महिला घटक मोठ्या प्रमाणावर या पक्षाशी जोडले जात आहेत. मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजपा शिंदे युतीला पराभव करण्यासाठी ठाकरे सेना सज्ज झालेली आहे. त्यामुळेच आता जे भाजपाच्या युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला ते सक्रिय आणि प्रभावशाली नेते आहेत. त्यांच्या पाठीशी मोठा तरुण वर्ग आहे आणि त्याचा ठाकरे गटात प्रवेश म्हणजे भाजपाला आताचा मुंबईतला झालेला सर्वात मोठा धक्का आहे. हा प्रवेश फक्त संघटनात्मक बदल नाही तर भावनिक बदल आहे. ठाकरे ब्रँड अजूनही मराठी मनाच्या मनात जिवंत आहे.
प्रवेशानंतर मातोश्रीवर जल्लोषाचं वातावरण होतं. ढोल ताशांचा गजर, फटाके आणि भगवा झेंडा घेऊन तरुणांनी जय शिवसेना, जय ठाकरे अशा घोषणाबाजी केल्या. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हेच एकमेव हिंदुहृदय सम्राट आहेत. बाकी भाजपा जे हिंदुत्व हिंदुत्व करतं ते फक्त आणि फक्त बोगस हिंदुत्व आहे, असंही त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं. महिलांनी सुद्धा फुलांची उधळण केली होती. अनिल देसाई, संजय राऊत यांनी सुद्धा सावंत यांचं पक्षाचा भगवा अंगवस्त्र देऊन स्वागत केलं. संजय राऊत आणि अनिल देसाई यांनी सांगितलं की अशा तरुण नेतृत्वाने मुंबईत ठाकरेंच्या सोबत येणं म्हणजे मोठी गोष्ट आहे आणि मुंबईच्या पश्चिम विभागात शिवसेना युवा संघटक त्यांना पद दिलं जाईल. त्यानंतर ठाकरे सेनेच्या संघटनात्मक वाढीला गती मिळेल. असेच एक एक करत अनेक मोठे पक्षप्रवेश सोहळे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे आयोजित करणार आहेत. यांनी सांगितलं की या प्रवेशामुळे ठाकरे सेनेत नवा उत्साह संचारला आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही मोठी घटना मानली जात आहे. स्थानिक नेत्यांच्या मते यामुळे मुंबईतील भाजपचा युवा मोर्चा पूर्णपणे कोसळलेला दिसत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या ज्या काही महत्त्वाच्या निवडणुका राज्यात किंवा मुंबईत ज्या महत्त्वाच्या महानगरपालिका निवडणुका आहेत त्यामध्ये हा तरुण वर्ग अतिशय महत्त्वाची कामगिरी बजावेल आणि भाजपाने जे जे लोकांसमोर खोटी आश्वासनं दिली त्याची चिरफाड प्रत्येक भाषणातून, प्रत्येक रॅलीतून हेच तरुण करतील, असंही आदित्य ठाकरे यांनी सांगितलं. त्यामुळे आता येणाऱ्या काळात उद्धव ठाकरे यांची मुंबईत ताकद अतिशय वाढलेली दिसणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अशाच पक्षप्रवेशामुळे मुंबईवर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा झेंडा फडकेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट.